शिंदे यांच्या डोळ्यापुढं फक्त अंधाराचं साम्राज्य उरलेलं असेल. मित्र हो, उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडण्यासाठी भारतीय जनता पक्षानं एकनाथ शिंदे यांचा वापर करून घेतला. हो, वापर वापर आणि वापर. आणि मग त्यानंतर वापरा आणि फेकून दे या न्यायानं भारतीय जनता पक्षानं शिंदे गटाचा कचरा करायला सुरुवात केली. तसं तर त्यांचा कचरा मागच्या विधानसभा निवडणूक झाल्यापासूनच सुरू झालेला आहे. बघा ना, महायुतीमध्ये जरी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे हे एकत्र जरी असले, सत्तेत जरी असले, शरीरानं जरी ते खुर्चीच्या शेजारी बसत असले, नाहीये मनानं नाहीये, मनानं एकमेकापासून ते खूप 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 दूर गेलेले आहेत आता. आणि त्यातच नुकत्याच झालेल्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत एकनाथ शिंदे गटाला अपेक्षित यश काही मिळालं नाही. मराठी माणूस त्यांच्या पाठीमागे गेला नाही. तब्बल नव्वद जागा लढवून एकोणतीस जागावर शिंदे गटाला मिळालेला विजय ही शिंदे गटाची झालेली पीछेहाट उघडी करून गेला. आणि एवढं सगळं करून सुद्धा, एवढं सगळं घडून सुद्धा मुंबई महापालिकेवर आपलाच महापौर असायला पाहिजे यासाठी एकनाथ शिंदे यांची धडपड सुरू आहे. आपण भाजप आहे, तो केवळ सत्तेसाठी जन्माला आलेला पक्ष आहे, तो कसा असं होऊ देईल? भारतीय जनता पक्षाला शिंदे गट नकोसा झालेला आहे आधीपासूनच. त्यांच्यासाठी हा शिंदे गट आता काही कामाचा उरलेला नाही. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आता एकनाथ शिंदे यांच्या छातीमध्ये एक वेगळी धड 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 सुरू झाली आहे. कारण एकनाथ शिंदे यांच्या राजकीय भवितव्याचा अंतिम आणि सर्वोच्च फैसला अवघ्या दोन दिवसावर येऊन ठेपला आहे. खरी शिवसेना कोणाची या प्रश्नाचं कायदेशीर उत्तर सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. आता मात्र ते मिळणार आहे. शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण हे निवडणूक चिन्हाबाबत सर्वोच्च न्यायालयामध्ये आता म्हणजे येत्या बुधवारपासून अंतिम सुनावणी सुरू होते. सरन्यायाधीश सूर्यकांत यांच्या नेतृत्वाखालील खंडपीठात आता बघा सलग अशी दोन दिवस अंतिम युक्तिवाद आता न्यायमूर्ती ऐकून घेणार आहे. न्यायालयाने नोव्हेंबरच्या सुनावणीच्या वेळेला तसं स्पष्टही केलं होतं. त्यामुळं तारीख पे तारीख, तारीख पे तारीख हे जे काही चालतं ना, या प्रकरणामध्ये अडकलेलं जे हे प्रकरण आहे ना, आता पूर्णपणे संपण्याची शक्यता आहे. खरी शिवसेना कोणाची आणि खऱ्या शिवसेनेचं निवडणूक चिन्ह जे आहे धनुष्यबाण ते कोणाचं, याचा अंतिम फैसला आता लवकर होतोय मित्रांनो. मुंबईच्या महापौर पदासाठी भाजपने शिंदे गटाला दूर ढकलण्याचा प्रयत्न सुरू ठेवलेला आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये शिंदे गटाला महापौर पद देण्याच्या मनस्थितीत भाजप नाही आणि भाजपचा महापौर होण्यासाठी मदत करण्याची इच्छा शिंदे गटाची सुद्धा नाही. आणि या सगळ्या धुमचक्रीत आता सर्वोच्च न्यायालयात अंतिम फैसला होणार आहे.
खरं तर हा फैसला म्हणजे शिंदे गटाच्या किंवा एकनाथ शिंदे यांच्या तरी कमीत कमी राजकीय भवितव्याचा एक मोठा फैसला ठरू शकतो. बघा, घटनात्मक विचार केला तर एकनाथ शिंदे यांना शिवसेना मिळूच शकत नाही, त्यामुळे धनुष्यबाण मिळण्याचाही विषय उरत नाही. खरी शिवसेना आणि धनुष्यबाण हे उद्धव ठाकरे यांच्याकडेच जाईल असं कायद्याच्या अभ्यासकांना आजही वाटतंय. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल जर एकनाथ शिंदे यांच्या विरोधामध्ये गेला तर शिंदे यांच्या डोळ्यापुढं फक्त अंधाराचं साम्राज्य उरलेलं असेल. भाजपानं तर काय आधीच त्यांचे लाड पुरवणं आता बंद केलेलं आहे. उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे यांना पुन्हा आपल्याजवळ येऊ देणार नाहीत आणि एकनाथ शिंदे यांनी स्वतःची अशी कुठलीच प्रतिमा, कुठलीच छाप निर्माण केलेली नाही. त्यामुळं एकच आणि उत्तर नसलेला प्रश्न आहे, एकनाथ शिंदे यांचं आता काय होणार? पण त्याआधी सर्वोच्च न्यायालयाचा अंतिम फैसला काय येतोय हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आता उरले फक्त दोन दिवस, फक्त दोन दिवस. बरंच काही घडू शकतं या दोन दिवसानंतर, पाहूया आपण. मित्र हो, धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.